श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं माझ्या चॅनलमध्ये मनापासून स्वागत आहे. तर बघा, आज हरतालिकेचे पूजन आपण सर्वांनीच केले आहे. तर या व्रताची उत्तर पूजा कशी करावी, तसेच या सर्व वाहिलेल्या सामग्रीचे काय करावे, माता पार्वतीला अर्पण केलेल्या अलंकाराचे काय करायचे, तसेच संपूर्ण पूजा सामग्री शिवलिंगाचं काय करायचं, मातीचे काय करायचे, तसेच पत्रीचे काय करायचे, व्रत कधी सोडायचे, याविषयीची संपूर्ण माहिती मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. व्हिडिओ पूर्ण बघा जेणेकरून तुम्हाला संपूर्ण माहिती मिळेल. जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका आणि व्हिडिओला लाईक करायला मात्र विसरू नका. तर बघा, हे हरतालिका व्रत महिलांसाठी सौभाग्यवती तसेच इच्छापूर्ती करणारे व्रत मानले जाते. यामुळे महिलांबरोबरच कुमारिकाही हे व्रत मोठ्या श्रद्धा आणि भक्तिभावाने करतात. हरतालिकेच्या दिवशी पूर्ण दिवसभर व्रत नामजप केलं जातं. हरतालिका व्रत हे चोवीस तासाचे मानले जाते. हे व्रत दुसऱ्या दिवशी सोडले जाते. सकाळी उत्तर पूजा म्हणजे विसर्जन झाल्यानंतर सोडायचे आहे. ज्या प्रकारे हरतालिका पूजनाचे महत्त्व आहे त्याच प्रकारे उत्तर पूजेलाही तेवढेच महत्त्व आहे. उत्तर पूजा केल्यानंतरच आपले व्रत जे आहे ते संपूर्ण होत असते. तर उद्या आपल्याला सकाळी लवकर उठून स्वच्छ कपडे घालून पूजेच्या जागेवर ते बसायचे आहे. माता पार्वती, भगवान शिव तसेच श्री गणेश यांची पंचोपचारे पूजा करायची आहे, आरती करायची आहे. त्यानंतर दही भाताचा नैवेद्य आपल्याला दाखवायचा असतो. त्यानंतर जी सखी पार्वतीची मूर्ती किंवा मग तुम्ही वाळूची केली असेल तर तर सगळ्यात आधी जर तुम्ही सखी पार्वतीची मूर्ती आणली असेल तर ते उद्या तुम्हाला विसर्जन करायचे आहे. त्याचबरोबर जी पत्री, फुलं आहेत, पानं आहेत ते आपण वाहिलेली आहे ते सुद्धा तुम्हाला निर्माल्यात म्हणून विसर्जन करायचे आहे. तसेच जे विड्याची पानं आहे, हळकुंड आहे आपण ठेवलेलं ते सुद्धा तुम्हाला विसर्जन करायचं आहे. त्याचबरोबर जो फळांचा नैवेद्य आहे तो आपण स्वतः ग्रहण करू शकतात. गुड खोबऱ्याचा नैवेद्य तुम्ही खाऊ शकतात किंवा विसर्जन सुद्धा करू शकतात. नंतर जी आपण वाळूची शिवपिंड बनवलेली होती त्याचे काय करायचे तर बघा, तुम्ही सर्व सामग्री जी आहे पत्री, फुलं, पानं ते तुम्ही निर्माल्यात टाकल्यात तरी सुद्धा चालतील, पण जी वाळूची शिवलिंग आहे ते तुम्हाला वाहत्या पाण्यातच विसर्जित करायचे आहे. त्याचबरोबर जे आपण पार्वती मातेला सौभाग्याचे अलंकार वाहिले आहेत त्याचं काय करायचं तर तुम्ही हे कोणी सवाष्ण असेल तिला सुद्धा देऊ शकतात किंवा मग स्वतः सुद्धा वापरू शकतात. तर या पद्धतीने तुम्हाला हरतालिका व्रताचे विसर्जन करायचे आहे. तसेच दही भाताचा नैवेद्याचं काय करायचं तर ते सुद्धा आपल्याला वाहत्या पाण्यामध्ये विसर्जन करायचे आहे. तसेच जे आपण आपल्या घरातले गणपती बाप्पांची मूर्ती घेतली असेल पूजेमध्ये ते आपल्याला आपल्या देवघरात परत ठेवायचे आहे. तर अतिशय साध्या पद्धतीने तुम्हाला हे विसर्जन करायचे आहे. सकाळी लवकर उठून सुचिरभूत होऊन सर्व पूजा सामग्रीचे विसर्जन करून घ्यायचे आहे, कारण हे पूजेचे उत्तर पूजा झाल्याशिवाय आपल्या घरामध्ये गणपती स्थापना करू शकत नाही.
म्हणून ही उत्तर पूजा आपल्याला सकाळीच करून घ्यायची आहे. तर अशा प्रकारे आपल्याला हरतालिका पूजन सुद्धा करायचे आहे आणि त्याचबरोबर उत्तर पूजा सुद्धा उद्या आपल्याला न चुकता करायची आहे. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटूया अशाच नवीन व्हिडिओ सोबत. श्री स्वामी समर्थ.